नमस्कार, सुहानीज किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत उकड न काढता सुबक सुंदर कळीदार लोण्यासारखे उकडीचे मोदक. कोणालाही सहज जमतील इतके सोपे मोदक आज आपण पाहणार आहोत. तर नवशिक्यांसाठी हे उकडीचे मोदक अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने इथे मी बनवून दाखवणार आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात प्रथम आपल्याला नारळ खवून घ्यायचा आहे. तर इथे मी एक नारळ खवून घेतलेला आहे. एका वाटीने आपल्याला ओले खोबरे मोजून घ्यायचे आहे. तर इथे एक वाटी ओले खोबरे झालेले आहे आणि त्याच वाटीने इथे मी अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे. तर हे योग्य प्रमाण आहे. तर आपल्याला लगेचच याचे सारण तयार करून घ्यायचे आहे. तर त्यासाठी कढई गरम करायला ठेवली आहे आणि त्यामध्ये एक चम्मचभर तूप घालून घेतले आहे. तूप घातल्यानंतर व्यवस्थित गरम झाले आहे आणि यामध्ये खवलेले ओले खोबरे घालून घेतले. ओले खोबरे घातल्यानंतर व्यवस्थित हे तुपामध्ये परतून घ्यायचे. तर व्यवस्थित परतून घेतले. आता यामध्ये आपल्याला गूळ घालायचा आहे आणि गूळ व्यवस्थित खोबऱ्यामध्ये व्यवस्थित हा एकजीव करून घ्यायचा आहे. तर व्यवस्थित इथे मी एकजीव करून घेतला आहे आणि गूळसुद्धा मेल्ट झालेला आहे, वितळलेला आहे. आता आपले हे सारण तयार झालेले आहे. तर त्या अगोदर आपल्याला एक चम्मचभर वेलची पावडर घालायची आहे. तर हे व्यवस्थित एकजीव करून घेते आणि आपलं हे सारण व्यवस्थित तयार झालं आहे. आता यापेक्षा आपल्याला हे जास्त शिजवून घ्यायचं नाही आहे, नाहीतर ते कडक होईल. तर असेच थोडे ओलसर सारण आपले असायला हवे. तर सारण बाजूला ठेवूया आणि त्याच वाटीने आपल्याला एक वाटी तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. तर तांदळाचं पीठ हे कोणतं घेतलं आहे, तर पहिले तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचे, वाळवून घ्यायचे आणि नंतर ते गिरणीतून दळून घेऊन यायचे. तर इथे मी तांदूळ रेशनचे घेतलेले आहेत. आता एक वाटी तांदूळ पीठ घेतलं आहे, त्यामध्ये पाव चम्मचभर मीठ घालून घेतले आहे आणि हे व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे. एकजीव करून घेतल्यानंतर ते बाजूला ठेवले आहे आणि आपल्याला एकाच वाटीने इथे अर्धी वाटी पाणी आणि अर्धी वाटी दूध घेतले आहे आणि एका भांड्यामध्ये हे बॉईल करायला ठेवायचे आहे. अर्धा चम्मचभर तूप घालून घ्यायचे आणि हे व्यवस्थित आपल्याला उकळवून घ्यायचे आहे दूध आणि पाणी. जर तुम्हाला दूधच वापरायचं असेल तर तुम्ही एक वाटी दूध वापरलात तरीसुद्धा चालेल. तर इथे हे उकळलेले दूध पाणी या पिठामध्ये घालून घ्यायचे. अशा पद्धतीने व्यवस्थित असे घालून घ्यायचे आणि हे एका चम्मचच्या साहाय्याने व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे. अशा पद्धतीने तुम्ही उकड काढली नसाल तर एकदा नक्की काढून पहा, एक नंबर आपले हे मोदक तयार होतात. तर हे व्यवस्थित एकजीव करून घेतल्यानंतर आता यावरती झाकण ठेवायचे आहे पाच मिनिटासाठी आणि पाच मिनिटानंतर थोडेसे हे पीठ कोमट आहे तोपर्यंतच आपल्याला हे व्यवस्थित असे हाताने मळून घ्यायचे आहे. तर इथे मी हे पीठ मळून घेते आणि मळत असताना थोडंही पाणी मला जास्तीचं लागलेलं नाही आहे. जेवढं मी माप घेतलं होतं तेवढ्याच मापामध्ये व्यवस्थित आपलं हे कणिक भिजवून घेतलं आहे मी आणि कणिक भिज मस्त अशी ही उकड आपली तयार झालेली आहे. तर अगदी लोण्यासारखी ही उकड तयार झाले. आता यावरती अर्धा चम्मचभर तूप घालून घेते आणि तुपाने हे व्यवस्थित असे एकजीव करून घ्यायचे. मस्त अशी ही उकड मळून घ्यायची परतला एक मिनिटभर. अशा पद्धतीने उकड व्यवस्थित मळून घेतली की अजिबात आपल्या मोदकांना चिरा जात नाही, तडा जात नाही. तर उकड मळून घेतल्यानंतर त्यातलाच एक उकडीचा गोळा काढून घेतला आहे. आता याला पाहताय तुम्ही अजिबात तडा जात नाही आहेत, क्रॅक जात नाही आहेत, म्हणजे आपली उकड परफेक्ट तयार झालेली आहे. तर एका वाटीमध्ये तेल घेतले आहे, तुम्ही तूप घेतलात तरीसुद्धा चालेल. तांदूळ पीठ घेतले आहे आणि एका वाटीमध्ये सारण घेतले आहे. एक उकडीचा गोळा लिंबाच्या आकाराचा घ्यायचा, मधोमध दोन्ही हाताचे अंगठे ठेवून कडेने दाब देत देत पातळ खोलगट पारी बनवून घ्यायची. मध्ये मध्ये तेलाचा हात लावून घ्यायचा. अशा पद्धतीने व्यवस्थित ही पारी बनवून घ्यायची. अजिबात आपल्या पारीला तडा जात नाही आहेत, क्रॅक जात नाही आहेत, म्हणजे आपली उकड व्यवस्थित तयार झालेली आहे. जेवढे मी माप सांगितले त्या मापामध्ये व्यवस्थित आपली ही उकड तयार होते. तर इथे मस्त अशी खोलगट पारी तयार करून घ्यायची आणि मधोमध जाळ ठेवायची, म्हणजे सारण भरल्यानंतर मोदक आपले अजिबात फुटत नाहीत. तर पारी तर तयार करून घेतल्यानंतर पाकळ्या तयार करून घ्यायच्या आहेत. तर त्यासाठी अंगठा व मधले बोट मागे ठेवायचे आणि दाबून घ्यायचे. व्यवस्थित खालपर्यंत दाब देऊन स्प्रेड करायचे, म्हणजे आपल्या पाकळ्या आहेत त्या छान दिसतात आणि मोदकसुद्धा सुरेख आणि मस्त असा दिसतो. तर इथे मी सर्व पाकळ्या व्यवस्थित अशा तयार करून घेतल्या आहेत. पाकळ्या तयार करून घेतल्यानंतर आपल्याला भरपूर सारे सारण मोदकामध्ये भरून घ्यायचे आहे. तर इथे मी सारण भरून घेते. सारण भरून घेतल्यानंतर मोदक बंद करून घ्यायचा आहे. अगदी हलक्या हाताने बंद करून घ्यायचा. त्यासाठी खालून दाब देत देत मोदकाच्या पाकळ्या वर आणायच्या आणि गोल गोल फिरवत मोदक व्यवस्थित बंद करून घ्यायचा आहे. तर इथे पाहताय तुम्ही, हलक्या हाताने अगदी मोदक मी बंद करून घेतला आहे आणि अजिबात पाकळ्या तुटलेल्या नाही आहेत. मस्त असा आपला सुरेख आणि सुंदर मोदक तयार झालेला आहे. खूपच मस्त दिसत आहे हा मोदक. तर अशा पद्धतीने तुम्ही नक्की करून पहा. तर इथे मी एक मोदक तयार करून घेतलेला आहे. एका प्लेटमध्ये हा मोदक ठेवून घेते. खूप सुरेख दिसत आहे हा मोदक आणि अशा पद्धतीने तुम्ही बनवून पहा उकड न काढता उकडीचा मोदक. आता दुसरा मोदक तयार करायचा आहे, तर त्यासाठी लिंबाच्या आकारा एवढा उकडीचा गोळा घ्यायचा आणि मधोमध दोन्ही हाताचे अंगठे ठेवून कडेने दाब देत देत पातळ खोलगट पारी बनवून घ्यायची. व्यवस्थित पारी आपली तयार झाली की अजिबात मोदक फुटत नाही. तर त्यासाठी मध्ये जाड ठेवायचा मोदक आणि कडेच्या बाजूने पातळ ठेवायचा, म्हणजे पारी आपली अशा पद्धतीने तयार करून घेतली की मस्त असा आपला मोदक तयार होतो. तर इथे पाहताय पारी एकदम पातळ मी तयार करून घेतली आहे. तेलाचा हात लावून घ्यायचा आणि आपल्याला पाकळ्या तयार करून घ्यायच्या आहेत. तर अंगठा व मधले बोट मागे ठेवायचे आणि दाबून घ्यायचे, व्यवस्थित खालपर्यंत दाबून घ्यायचे, म्हणजे आपले मोदक दिसायला सुद्धा सुंदर आणि सुरेख दिसतात. तर अशा पद्धतीने तुम्ही नक्की करून पहा मोदक, अजिबात तुमचे मोदक बिघडणार नाहीत एवढे मी शंभर टक्के सांगते. आणि नऊ शिके आहेत ते सुद्धा अगदी इझिली अशा पद्धतीने मोदक बनवू शकता.
तर इथे मी सर्व पाकळ्या पाकळ्या तयार करून घेतल्या आहेत. पाकळ्या तयार करून घेतल्यानंतर भरपूर सारे सारण मोदकामध्ये भरून घ्यायचे. तर इथे मी दोन चम्मचभर सारण भरून घेतले आहे आणि आपल्याला मोदक व्यवस्थित बंद करून घ्यायचा आहे. मोदक बंद करून घेताना खालून दाब देत मोदकाच्या पाकळ्या वर आणायच्या आणि गोल गोल हातावरती फिरवत मोदक व्यवस्थित बंद करून घ्यायचा. जसे मी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने नक्की तुम्ही करा. आणि जास्तीचं जे उकड आहे, जास्तीचे जे पीठ आहे ते काढून घ्यायचे आणि हातावरती थोडासा मोदक फिरवून घ्यायचा. पाहताय तुम्ही, खूपच सुंदर आपला हा मोदक तयार झालेला आहे. तर अशाच पद्धतीने इथे मी सहा ते सात मोदक तयार करून घेतले आहेत. साईडला गॅसवरती एका भांड्यामध्ये पाणी ठेवले आहे आणि चाळण घेतली आहे आणि चाळणीवरती आपल्याला हे मोदक ठेवायचे आहेत. तर त्याआधी मी हळदीचे पाणी घेतले आहेत, म्हणजे ती ठेवून घेतलेत, म्हणजे आपले मोदक हळदीच्या पाण्यातले मी तयार करून घेणार आहे. तर एका वाटीमध्ये पाणी घ्यायचे आणि त्या पाण्यामध्ये मोदक भिजवून घ्यायचा आणि इथे मी सर्व मोदक चाळणीवरती ठेवून घेतले आहेत. तर अशा पद्धतीने तुम्ही बनवले नसतील तर तुम्ही नक्की बनवून पहा. चाळणीवरती झाकण ठेवायचे आणि हे पंधरा ते वीस मिनिटं व्यवस्थित वाफवून घ्यायचे आहेत. पंधरा ते वीस मिनिटांनंतर झाकण काढून घेतले आहे. आता मस्त अशी वाफसुद्धा आपल्या मोदकांना आलेली आहे आणि घरभर मस्त असा सुगंध दरवळत आहे हळदीच्या पानांचा. तर अशा पद्धतीने हळदीच्या पानातले मोदक तुम्ही नक्की करून पहा. मस्त असे सुंदर आणि पांढरे शुभ्र हे मोदक आपले तयार झालेले आहेत. आता हे थंड झाल्यानंतर इथे मी एका केळीच्या पानामध्ये काढून घेते.
खूपच मस्त
आपले हे पांढरे शुभ्र आणि उकड न काढता उकडीचे मोदक इथे मी बनवून घेतले आहेत. खूप मस्त दिसत आहेत. तर येत्या गणपती बाप्पासाठी अशा पद्धतीने तुम्ही उकडीचे मोदक नक्की बनवून पहा. खूपच मस्त आणि सुंदर लागतात हे मोदक. तर यावरती एक मोदक इथे मी फोडून दाखवलेला आहे आणि यावरती खूप सारं तूप घालायचे आणि गरमागरम हे मोदक गणपती बाप्पासाठी तुम्ही नैवेद्यासाठी अशा पद्धतीने बनवून पहा. तुम्हाला रेसिपी कशी वाटली ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की कळवा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सुहानीज किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.